मंडपवाले पाठीमागं खुर्च्या टाकून घ्यायचे.
उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती करतीये की आपण स्थानापन्न व्हावं. वैराग भागाचे आदरणीय अमोलजी वाघमारे सरांना विनंती करतीये की आपण व्यासपीठावरती यायचंय.
मंडपवाले पाठीमागं खुर्च्या टाकायच्या आहेत.
आताच ज्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश केलाय असे आदरणीय मल्लिकार्जुन हिरामेट सरांना विनंती करतीये की या प्रसंगी आपण आपलं मनोगत थोडक्यामध्ये व्यक्त करावं.
आज आदरणीय सुजात साहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत माझं पक्षप्रवेश झालं. खरं म्हणजे मी माझं भाग्य समजतो, एक पारदर्शकता, एक चांगली पार्टी, त्यात काम मिळा काम करायची संधी मला मिळाली आणि आज माझ्याबरोबर अनेक जणांचा प्रवेश आहे. त्यांचं पण एक भाग्य असेल की आपल्याला पुढच्या काळात चांगलं काम करण्याची संधी मिळेल व गरीब वंचित यांना न्याय मिळवून द्यायचं काम आपल्याला करायचं आहे आणि एक पारदर्शकता पार्टीमध्ये काम मिळायचे सं क- संधी मिळत दिल्याबद्दल मी आमचे जिल्हाध्यक्ष श्री चंद्रशेखर मडिखंबे साहेब यांचं बी आभार व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. Jai Hind, जय भारत, जय भीम.
धन्यवाद मनापासून. या ठिकाणी काही प्रमुख मान्यवर उपस्थित आहेत, आपण त्यांचं देखील मनोगत या ठिकाणी ऐकणार आहोत. सुरुवातीला मी आदरणीय सागर कदम यांना विनंती करतीये की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. सागर कदम यांना विनंती करतीये की या प्रसंगी आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
अहो नाही मॅडम, मी आपण.
Vanchit Bahujan आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट विवेक गजशू सरांना विनंती करतीये की या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी या देशामध्ये खऱ्या अर्थानं तीनशे पन्नास वर्षापूर्वी लोकशाहीचा पाया घातला, ते बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज. या देशामध्ये वंचितांना, शोषितांना शिक्षणाच्या माध्यमातून ज्यांनी प्रवाहामध्ये आणायचं काम केलं ते महात्मा ज्योतिबा फुले. या देशामध्ये आरक्षणाची सुरुवात करणारे राजश्री छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटना शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मासाहेब जिजाऊ, माता रमाई, अहिल्याबाई होळकर माता, या सर्व महापुरुषांना या ठिकाणी मी सर्वप्रथम अभिवादन करतो. मित्रांनो, आज या ठिकाणी तुम्हा आम्हाचे नेते, या महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शोषितांना, पीडितांना, मुस्लिमांसाठी, दलितांसाठी, बहुजनांसाठी या ठिकाणी चळवळ उभा करणारे तुम्हा आम्हाचे नेते आदरणीय सुजातजी आंबेडकर साहेब यांचे या ठिकाणी स्वागत आपण टाळ्यांच्या गजरात करूया. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक, आमचे नेते सोमनाथजी साळुंके साहेब, प्रदेश उपाध्यक्ष, युवकांना ताकद देणारे जिल्ह्याचे नेते जिल्हाध्यक्ष आदरणीय मणिखांबे साहेब, त्यानंतर ज्यांच्या भाषण ऐकण्यासाठी सगळेजण या ठिकाणी यूट्यूबवर जाऊन त्यांचं नाव शोधतात असे आमचे आबा, त्यानंतर या ठिकाणी महिला जिल्हा अध्यक्ष, शहराध्यक्ष धनंजय जगदाळे, अनिरुद्ध वाघमारे सर, तालुका अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड आणि समोर उपस्थित माझ्या बंधू आणि भगिनींनो, हा मेळावा घेण्यासाठी साहेबांनी ज्यावेळेसपासून तारीख दिलेली आहे, तुम्ही आम्ही सगळेजण जीवाचं रान करून या ठिकाणी सगळेजण तन मन धनाने एकत्र येऊन या ठिकाणी काम करत आहेत. सोमनाथ साळुंके साहेब असतील, जिल्हा अध्यक्ष मणिखांबे साहेब असतील, यांनी ज्या यानंतर बार्शीमध्ये मिटिंग घेतल्यानंतर सर्वांना सूचना केल्या की आपले सर्वांचे लाडके नेतृत्व सुजात आंबेडकर साहेब या ठिकाणी येत आहे, सर्वांनी तयारीला लागायचे. येणाऱ्या नगरपालिका निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद निवडणुका आहेत. बाळासाहेब आंबेडकरांनी अशा लोकांना या ठिकाणी विधानसभेच्या माध्यमातून, लोकसभेच्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे की ज्यांना कोणी गृहीत धरलं नव्हतं त्यांना विधानसभेमध्ये पाठवायचं स्वप्न सुजातजी आंबेडकर साहेब आणि बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने घेतलेलं आहे.
आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. मोदी साहेब त्या ठिकाणी बिहारमध्ये जाऊन निवडणुका घेत आहेत आणि आपलं सरकार सत्तेमध्ये कसं यायचं या ठिकाणी विचार करत आहे. परंतु एकमेव आपला नेता बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, देश हा संकटात आहे, तुम्ही सगळ्यांनी Tiranga Rally काढून या ठिकाणी देशमध्ये आपण सगळेजण एकत्रित या ठिकाणी यायचं या ठिकाणी प्रतीक द्या. दहा मे एकोणीसशे चोवीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बार्शीच्या भूमीला पाय लागले होते साहेब. आणि या ठिकाणी पंधरा मे दोन हजार पंचवीस ला बाबासाहेबांचे पणतू सुजातजी आंबेडकर साहेबांचे या ठिकाणी या भूमीला पाय लागलेले आहेत. त्यामुळे इतिहासामध्ये आजचा दिवस सुवर्ण अक्षराने या ठिकाणी लिहिल्याशिवाय जाणार नाही मित्रांनो. येणाऱ्या काळामध्ये युवकांना चांगल्या पद्धतीने ताकद द्यायचं काम सुजातजी आंबेडकर साहेब करणार आहेत. एक पुण्यामधला छोटासा प्रसंग सांगतो. आमच्या एका भगिनीवर संकट आलं होतं, त्यावेळी तिच्या नवऱ्यानं तिला मारहाण करून हाकलून दिलं होतं. आई बाप रात्रभर फोन करत नव्हते, परंतु त्या मुलीचा काही शोध लागला नव्हता. मी एक फोन सुजातजी आंबेडकर साहेबांना केला आणि सुजातजी आंबेडकर साहेबांनी सर्व टीम कामाला लावली आणि जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटात त्या मुलीचा शोध लावला. असा आमचा नेता आहे मित्रांनो. आता थोड्या वेळात खाली माढ्याच्या बुद्रुकवाडीमधील ज्या दलित बांधवांचा खून करण्यात आला त्याची सर्व जिम्मेदारी वंचित बहुजन आघाडीने घेतलेली आहे. त्यांना न्याय मिळेपर्यंत गप्प बसणार नाही, हा शब्द सुजातजी आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो. बोलण्यासारखं खूप काय आहे. सोमनाथ साळुंके साहेबांनी सांगितलेलं आहे की दोन मिनिटाच्या वरी कोण बोलायचं नाही, त्यामुळं मी माझं आटोपतं भाषण घेतो आणि पुढच्या वक्त्यांना मी विनंती करतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद आदरणीय विवेक दादा. यानंतर या ठिकाणी मी मनोगत व्यक्त करण्यासाठी बोलवतीये वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा माननीय श्वेताताई राजगुरू मी यांना विनंती करते की आपण देखील थोडक्यामध्ये या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करून आज अ, सोलापूर तालु जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामध्ये भव्य असा पक्षप्रवेश हा कार्यक्रम मोठ्या थाटात पार पडत आहे. ह्या कार्यक्रमासाठी आपल्या वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाशजी बाळासाहेब तथा Balasaheb Ambedkar यांचे पुत्र आणि सर्व युवा युवकांचे गळ्यातले ताईत युवा आयकॉन सुजातभाई आंबेडकर यांचा आज या बार्शी तालुक्यात आगमन झालेलं आहे. मी Vanchit Bahujan Aghadi सोलापूर जिल्ह्याच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तसेच या जिल्ह्याचे निरीक्षक माननीय साळुंके साहेब, अरुण आबा जाधव, माननीय अरुण आबा जाधव, तसेच आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे आणि उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, तसेच बार्शी शहराचे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष आणि उपस्थित सर्व जनसमुदाय आणि माझ्या बंधू आणि भगिनींना माझा सप्रेम जय भीम आणि नमस्कार. आज या भव्य पक्षप्रवेशमध्ये महिलांनीही सहभाग दाखवलेला आहे आणि आज आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील राजकारणामध्ये Vanchit Bahujan Aghadi हा एकमेव असा पक्ष आहे की त्यांनी प्रत्येक तळागाळातल्या माणसांचा किंवा समाजाचा विचार करून त्यांच्या प्रत्येक प्रश्न, त्यांच्या प्रत्येक अडचणी सोडवण्यात आज फक्त Vanchit Bahujan Aghadi हा पक्ष पुढं आहे. तर आज ह्या पक्षप्रवेशाच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की आज Vanchit Bahujan Aghadi सर्व पक्षांपेक्षा श्रेष्ठ होत यायचंय का आपलीच.
अजून एक इथं या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय, तो म्हणजे मोहसिनबाई तांबोळी यांचा. मी त्यांना विनंती करतेय की वंचित बहुजन आघाडीमध्ये आदरणीय सुजातजी आंबेडकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करतायत मोहसिनबाई तांबोळी. मी यांना विनंती करतेय की आपण व्यासपीठावरती येऊन
या ठिकाणी सुजातजी आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक कार्यकर्ते मोहसिनबाई तांबोळी आणि असंख्य कार्यकर्त्यांचे या ठिकाणी प्रवेश होत आहे.
गेली अनेक वर्षांपासून, जवळपास पंधरा वर्षांपासून सामाजिक काम करणारे आदरणीय मोहसिनबाई तांबोळी हे आज आदरणीय सुजातजी आंबेडकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करतायत. मला वाटतं फक्त मोहसिनबाई नाही तर त्यांच्यासोबत जे काम करताय ते अनेक बांधव या वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करतायत. मी आदरणीय मोहसिनबाई तांबोळींना विनंती करतेय की आपण व्यासपीठावरती येऊन या पक्षामध्ये प्रवेश करावा. सामाजिक क्षेत्रात पंधरा वर्षापासून काम करतात, समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर आंदोलन करून अनेक कामी मार्गी लावली. कोणावर प्रशासकीय लोकांकडून अन्याय होत असल्यास नेहमी मोहसिनबाई सामान्य माणसांसोबत उभे असतात. मोहसिनबाईंचा प्रशासकीय अधिकाऱ्यांवर एक वेगळीच वचक कायम राहिलेली आपल्या सर्व बार्शीकरांना माहिती आहे. विधानसभा निवडणुकांमध्ये उमेदवार म्हणून देखील मोहसिनबाई उभे होते आणि यामध्ये देखील जनसामान्यांनी मोहसिनबाईंना चांगला आता चांगला असा प्रतिसाद दिलाय. असे सामाजिक कार्य करणारे मोहसिनबाई तांबोळी आजपासून वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करणार आहेत, तेही सुजातजी आंबेडकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करतायत. धन्यवाद. आदरणीय मोहसिनबाई तांबोळी, मी यांना विनंती करतेय की आपण आत्ताच या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
मोशीम तांबोळे यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एकदम धडाडीचे कार्यकर्ते आहेत.
सर्वच मी जे.